तर ते म्हणत असताना आपण म्हणतोय हे ज्या जो व्यक्ती जो उमेदवार आहे तो कधी म्हटला नाही किंवा ते म्हणतच नाहीयेत, हे आपण म्हणतोय. तर याचं कारण म्हणजे त्यांनी आपल्यामध्ये किंवा गावकऱ्यांमध्ये, नारायणगावकरांमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे किंवा मनावर अधिराज्य केलेलं आहे, म्हणून त्यांना अशी प्रतिक्रिया येते किंवा म्हणून आपल्या त्यांच्याकडून अशा अपेक्षा आहेत की ग्रामपंचायत सोडून किंवा नारायणगाव सोडून पुढे जाऊन तुम्ही गावासाठी काहीतरी करावं किंवा तालुक्यासाठी काहीतरी करावं, या अपेक्षा आपण मनात धरून त्यांच्याकडून ही अपेक्षा करत आहोत. तर सर्व नारायणगावकरांच्या वतीने आणि नारायणगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने वतीने म्हणण्यापेक्षा ग्रामपंचायतच आपली आहे, बापूंची आहे, तर त्यांना मी या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि आम्ही सर्व किंवा आपण नारायणगावकर म्हणून सर्वजण त्यांच्या सोबत आहोत अशी ग्वाही देते आणि सर्वजण उपस्थित राहिला त्यासाठी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे येत्या तेवीस तारखेला ते स्वर्गीय अनिलदादा खैरे यांच्या स्मरणार्थ जे शिबिर आयोजित आहे त्या शिबिरासाठी सुद्धा सर्व लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी असं आवाहन देखील या निमित्ताने करते. थांबते, धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.